नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती आरोग्य विभागामध्ये भरती निघालेली आहे. भरती कोणत्या पदासाठी होणार आहे, किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितलेली आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट स्टाफ नर्सची, याची जागा दिलेली आहे. ह्या जागा जी आहे हा तुम्हाला name of programme, place of posting ह्या वेगवेगळ्या दिलेल्या आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा हे दिलेलं आहे. ठीक आहे, S C, S T, V J A सर्वांसाठी जागा या ठिकाणी दिलेली आहे, चेक करून घ्यायचं. आणि जी पात्रता मागितली आहे बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम आणि रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. बी एस सी किंवा जी एन एम झालं असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता आणि तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे एम ओ आयुष, याची पात्रता मागितली आहे बी एम एस कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे. नंतरची पोस्ट आहे लॅब टेक्निशियन, याची आपण जागा दिलेली आहे, याची पात्रता मागितली आहे डी एम एल टी आणि एका वर्षाचा अनुभव. ठीक आहे, आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे, चेक करून घ्यायचं. नंतरची पोस्ट आहे फार्मासिस्टची, याची पात्रता मागितली आहे बी फार्म किंवा डी फार्म आणि एका वर्षाचा अनुभव आणि कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे फार्मासिस्टच्या. नंतरची पोस्ट आहे प्रोग्राम असिस्टंट, एक जागा, पात्रता मागितली आहे ॲनी ग्रॅज्युएट विथ स्टॅटिस्टिक. नंतरची पोस्ट आहे डिस्ट्रिक्ट प्रोग्राम असिस्टंट, एकच जागा, याची पात्रता मागितली आहे medical graduate with M M P H, M H A, M B A in health. आठ नंबरची पोस्ट आहे न्यूट्रिशनची, एकच जागा, याची पात्रता मागितली B S C home science nutrition. आणि नंतरची पोस्ट आहे काउन्सिलरची, याची एकूण आठ जागा दिलेली आहे आणि याची पात्रता मागितली आहे एम एस डब्ल्यू. टोटल एकशे सहासष्ट जागेसाठी ही भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल, तर सर्वात अगोदर तुम्हाला हा जो क्यू आर दिलेला आहे हा क्यू आर तुम्हाला स्कॅन करावा लागेल. हा क्यू आर कोडवरून तुम्हाला एक गुगल फॉर्म जो आहे तो ते भरावा लागेल. ठीक आहे, गुगल फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. गुगल फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट तुम्हाला काढावं लागेल. ठीक आहे, गुगल फॉर्म भरायचा, त्याची प्रिंट काढायची आहे. ठीक आहे, प्रिंट काढल्यानंतर त्याला संपूर्ण डॉक्युमेंट जोडायचे, तुम्हाला जो डी डी आहे तो डी डी जोडायचा आणि अर्ज रुग्णालयीन प्रशिक्षण केंद्र न्यू आझाद गणोत्सव मंडळाच्या बाजूला जिल्हा सामान्य रुग्णालय Irvin चौक अमरावती या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. ठीक आहे, याची अंतिम तारीख आहे तीन एप्रिल. तीन एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यात स्वतः नेऊन द्यायचा. अगोदर गुगल फॉर्म भरायचा, गुगल फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढायची, प्रिंटला डॉक्युमेंट लावायचे, डी डी लावायचा आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. ठीक आहे, तीन एप्रिल याची अंतिम तारीख आहे. आणि पत्ता दिलेला व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तीन एप्रिल याची अंतिम तारीख आहे.
आणि तुमची जी नियुक्ती आहे मुलाखतीद्वारे होणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्जासोबत डी डी लावायचा आहे, तो आहे ओपन कॅटेगरीला एकशे पन्नास रुपयाचा आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना शंभर रुपयाचा. डी डी तुम्हाला District Integrate Health and Family Welfare Society Amravati या नावाने काढायचा. तसेच डी डीच्या मागं तुम्हाला तुमचं नाव लिहिणे गरजेचं राहणार आहे. डी डीच्या मागं नाव लिहिणे गरजेचं आहे. ठीक आहे, दीडशे रुपयाचा डी डी काढावा लागेल ओपन कॅटेगरीला आणि शंभर रुपयाचा मागासवर्गीयांना. पी डी एफ दिलेली आहे, माहिती दिलेली आहे, तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाईल, तुम्हाला मार्क कशा प्रकारे दिल्या जाणार आहे, हे संपूर्ण पी डी एफमध्ये दिलेले आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. मेरिटच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि तुमची मुलाखत पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा आहे ओपन कॅटेगरीला अडतीस वर्षापर्यंत आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला आपला जो अर्ज हा सादर करायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे तीन एप्रिल. तीन एप्रिलपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज दिलेल्या पत्त्यावर सादर करायचा. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.